कोकण आणि गणेशोत्सव यांचं नातं एक वेगळं आणि अनोखं आहे. कोकणवासीय गावी जातात, उत्साहात धूमधडाक्यामध्ये गणेशोत्सव साजरा करतात, मनोभावे गणरायाची पूजा करतात. लांजा तालुक्यामधल्या इंदवटी गावातील जाधववाडी इथे जाधवांच्या राजासाठी आकर्षक अशी सजावटही करण्यात आली होती. या गणेशोत्सवात वेगवेगळ्या नृत्यकला सादर करण्यात आल्या. फुगडी, भजन, कीर्तन असे पारंपरिक कार्यक्रमही आयोजित करण्यात आले होते. ढोलताशांच्या गजरात गणरायाला आणलं गेलं आणि तितक्या श्रद्धेनं लाडक्या बाप्पाला निरोपही दिला गेला. लांजा तालुक्यातल्या गणेश भक्तांनी सुद्धा गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जय जयकारात साश्रुनयनांनी बाप्पाला निरोप दिला.